नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे.
नमस्कार. यंदा विधानसभा 2024 निवडणूक होऊ घातली आहे. आपल्या मलकापूर-नांदुरा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. मागील 30 वर्षाच्या कार्यकाळात मी आपल्या मतदारसंघात प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त विकासाची कामं प्राधान्यानं पूर्ण करण्याचा यशस्वी प्रयत्न हा केला आहे आणि पुढेही मी हा प्रयत्न अधिक जोमाने आणि अधिक जोशाने करेल हा विश्वास देतो. केंद्र आणि राज्य सरकारच्या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून विकासाची गंगा आपल्या क्षेत्रात आणून आपला मतदारसंघ पुन्हा एकदा सर्वार्थाने सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपण मला पुन्हा एकदा आपलं मतरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती मी आपल्याला करीत आहे. येत्या 20 तारखेला सकाळी 7 वाजता आपण मतदानाच्या अधिकाराचा वापर नक्की करावा हीच विनंती. धन्यवाद.
Chainsukh Sancheti आपले, Chainsukh Sancheti भाऊ, Chainsukh Sancheti आपले, Chainsukh Sancheti भाऊ.